हाय यूट्यूब फॅमिली, तर चला आज आपण बनवणार आहोत सँडविच. कोणी सँडविच बोलतंय, कोणी पेटीस बोलतंय.
तू लेकरूच आता तू झोपून जायचं लेकरावानी.
तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यासाठी मी आधीच बटाटे घेतले, शिजवून घेतलेत आणि हे आता बारीक करतोय.
आडा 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 आडा.
तर मी तुम्हाला दाखवतो. आता हे सध्या पहिलं बारीक करून घेतोय. बघा, असे शिजवून घ्या बटाटे.
असं लेकरू ये झोपत नाही त्या पिपरीच्या मायावानीच झोपायचं.
बनवायचं असेल तर सोलून घ्या. आणि सँडविच बनवण्यासाठी जे साहित्य लागतं मी ते आणलेलं आहे.
मम्मी तू पण तसं लेकरू आहे.
इकडं आहे पेटीस, सॉरी हे ब्रेड आणि बेसन पीठ आणलेलं आहे, बघू शकता.
आडा कुत्र्या दादाला येऊन चाट.
कोथिंबीर, कढीपत्ता, थांबा एक मिनिट, हे बघा कोथिंबीर कढीपत्ता आणलेला आहे, जिरे, मोहरी.
तुला चाटायला मम्मी.
तर तुम्हाला मी दाखवतो बनवताना. तर चला, हे बघा आपला मसाला फ्राय झालेला आहे. दाखवायला वेळ नव्हता, घरात कोणीच नव्हतं माझा व्हिडिओ काढण्यासाठी, त्यासाठी मी मसाला फ्राय करून घेतलेला आहे. बघू शकता याच्यामध्ये जिरे, कोथिंबीर, कढीपत्ता, लसूण, अद्रक, सॉरी मोहरी, हे सगळं मी फ्राय करून घेतलं, बघू शकता तुम्ही बघा. आणि छान प्रकारे असं फ्राय होऊ द्यायचं. हे दिसतंय का त्याच्यात? जवळ येऊन दाखवतो ना. तर हे बघा अशा प्रकारे सगळं फ्राय झालेलं आहे आपलं, एकदम मस्तपैकी बघू शकता. खूप छान असं फ्राय झालेलं आहे. असं फ्राय करून घ्या. हे काढलं असतं मी तुम्हाला दाखवलं असतं फ्राय करू, पण माझा मोबाईल पकडायला कोणी नव्हतं. आता अर्चना आलेली आहे मोबाईल पकडण्यासाठी. आणि हे बघा एकदम मस्त असं फ्राय झालेलं आहे, झणझणीत. तर आता हे काढून घेऊ आपण आणि बघू पेटीस तयार करू आपण. आता ब्रेड वगैरे कापायचे, तुम्हाला दाखवतो मी कसे कापायचे ब्रेड वगैरे. तर चला आपला मसाला फ्राय झालेला आहे, बघा काढून घेतला मी. इकडे ब्रेड आहेत हे अशा प्रकारे, त्याला कापून घेऊ. कापलेत मी थोडे, पण हे अशा प्रकारे कापून घ्या तुम्ही पण. हे बघा, तर आता याच्यात घेऊ पटापट मसाला भरून, मी तुम्हाला दाखवतो मसाला भरायचं पण. असे घ्यायचे हे दोन पेटीस. हे आहे आपला मसाला, हे बघू शकता. या प्रकारे भरून घ्या मसाला याच्यामध्ये. दिसतंय का त्यात व्यवस्थित?
दिसतंय ना? बोला.
खरंच
तर हे बघा, त्यांनी असे ब्रेड कापून घेतलेले आहेत. तर आता ते पूर्ण भरून घेतात. बघू आपण तळताना.
पूर्णपणे भरून झालेला आहे, दिसतोय का क्लिअर त्याच्यामध्ये? तर चला असं भरून घेतो मी पटापट. तर चला हे बघा आपण भरून घेतलेलं आहे असं. आणि मुलांना जर आवडले तर घरीच बनवा, बाहेर मुलांना घेऊ नका. आपल्या घरच्या घरी बनवलेले चांगले असतात, कारण आपण आपल्या हाताने बनवतो त्यामुळं. तर हे मी बनवतोय दादू आणि प्रज्ञासाठी, कारण की त्यांना खूप आवडतात पेटीस. ते बाहेरून आणलेले पेटीस जसे पाहिजे तसे घरी बनवू शकतात. तर हे बघू शकता मी अशा प्रकारे सगळे भरून घेतलेले आहेत, दिसतात का तुम्हाला क्लिअर? आणि एवढा मसाला आता उरलेला आहे आपला एक्स्ट्रा. तर आता ह्या मसाल्यासाठी आपण वापस मागू. आणि हे अशा प्रकारे भरून घेतलेत मी सगळे आता. तर इकडं आहे बेसन पीठ. हे बेसन पीठ पण मी तुम्हाला दाखवतो पाण्यात किती पाणी टाकायचं, काय करायचं. तर चला भेटू नंतर बेसन पीठ बनवताना.
काय तर बोला.
तेल तर टाकू दे.
तर चला, मी तेल टाकून घेतलेलं आहे. आता आपण बेसन बनवून घेऊ. हे आहे बेसन पीठ. तर आता बेसन पीठ मी घेतो बनवून.
बघा पोरं कसे बसलेत खाण्यासाठी, अजून झालं नाही तरी पण बसलेत.
हे आहे हळद.
पप्पा, पेटीस ठेवायला एक प्लेट घेऊ मोठी.
बेसन मध्ये थोडी हळद टाकून घ्या.
पप्पा.
स्टॉप कर. तर चला, आपलं तेल तापलेलं आहे आणि हे बघा, हे अशा प्रकारे बेसन बनवून घ्या. जास्त पातळ नाही आणि जास्त घट पण नाही, एकदम मीडियम. तर आणि हे आहे आपलं पेटीस. तर बघू आपण, हे असं डुबवून घ्या, आरामात तेलामध्ये सोडा. बघू शकता मी सोडले तेलामध्ये.
थांबा बहिणींनो भावांनो, मी तुम्हाला जवळ येऊन दाखवते.
जास्त घाई गडबड करू नका.
हे बघा पहिला पेटीस. तर अशा प्रकारे आता हे सगळे पेटीस हे तळून घेणार आहेत, आहे ना हो?
तेल
झाले का नाही पेटीस कवर?
व्हायलेत ना आता, आता सुरू केले. टाइम झाला किती बघा जरा घडीकडे.
आम्ही स्वयंपाकाला बसलो की लय म्हणतात पटापटा पटापटा झाला पाहिजे.
पेटीस शिजायला, पेटीस शिजायला.
ते स्वयंपाक आहे, ते स्वयंपाक नाही.
हे बी स्वयंपाकाच आहे एक. बहिणीनो भावांनो, हे बघा आज प्रज्ञाचे पप्पा काय बनवतात.
हे असे पेटीस झाले पाहिजे, याला म्हणतात पेटीस.
हे बघा, हे आहे पेटीस.
दिसतात का? हा, असे बनवावं लागते.
तर आज बनवले आहेत आम्ही पेटीस.
आम्ही नाही, मी.
आज बनवले आहेत मी पेटीस.
हा.
आवरा आवरा लवकर, भूक लागली. हे बघा कसं मिरची खातोय दादू. दादूची आणि प्रज्ञाची फेवरेट आहे हे, म्हणून आज आम्ही पेटीसच बनवलेत ना. ए प्रज्ञा, आमच्या प्रज्ञा कधी बोलतच नाही, ती नुसतं मान हलवी ती नंदीबाईला वारी.
हा.
अहो तळला का नाही तुमचा पेटीस? कवर तरी तळा लागलात. एका पेटीसला किती वेळ लावायला?
जरा दम धीर धर जरा, चांगला करा लागते पेटीस हे बघ.
हा तळा तळा. तर बहिणीनो भावानो, हे बघा प्रज्ञाचे पप्पा आज पेटीस बनवतायत. हे इकडं ब्रेडमध्ये मसाला भरून ठेवलेला आहे. हा इथं दादू आणि हे इकडं बघा प्रज्ञाचे पप्पा. तर चला बहिणीनो भावांनो, तर आता आपण भेटू सगळे पेटीस तळून झाल्याच्या नंतर, कारण मला पण भरपूर काम पडलंय, भांडे घासायचे. व्हिडिओ तर मीच काढते, घरामध्ये कोणीच व्हिडिओ काढायला नाही आणि टाईम पण भरपूर झालेला आहे. तर मी घेते तोपर्यंत भांडे घासून आणि तोपर्यंत हे पेटीस तळते. तर आपण भेटू पेटीस पूर्ण तळून झाल्यावर.
हा,
आमचा व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा आणि नवीन कोणी असताना तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, है की नाही?
बरोबर आहे. बरोबर.
पटापट सबस्क्राईब करून घ्या.
तर चला दाखवतो आता पूर्ण पेटीस झाल्यावर. बाय. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे मी पूर्ण पेटीस बनवलेले आहेत. तर कसे आहेत पेटीस हे नक्की मला कमेंट करून सांगा.
पेटीस कसे झाले नक्कीच कमेंट करून सांगा आणि खरोखर घरीच पेटीस बनवा, खूप छान होतात असे आणि हे खूप चवदार झालेत. तुम्ही पण नक्कीच बनवायचे शिकून घ्या.
खूप छान होतात. 9 वाजल्यापासून बसलेत, किती वाजवलेत 11.
बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तर चला.